नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
वाडीच्या शिवाजी नगरमध्ये एक घटना घडली, अ, ती म्हणजे अ, या ठिकाणी तब्बल तीन गाड्यांची जाळपोळ झालेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अ, गाडी खरेदी करण्यासाठी अ, गरिबांना खूप मोठे कष्ट करावा लागतो, कष्टातून गाडी खरीदली जाते, पण मात्र असामाजिक तत्वाने या ठिकाणी अ, रात्री म्हणजे बुधवारच्या रात्री एक वाजताच्या दरम्यान येऊन इथे गाडी जाळण्याचा प्रकार अ, घडलेला आहे. अ, एकदम निंदनीय आहे. या प्रकारावरून वाटतं की वाडी शहरामध्ये कुठेतरी क्राईम जगतमध्ये जे आहे पुन्हा इथून अ, तोंड काढताना या ठिकाणी दिसत आहे. आपण ही कार बघू शकता. अ, अ, ही कार आहे, अ, इंडिका कार आहे, एम एच एकतीस डी सी एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव असा ह्या गाडीचा नंबर आहे. इथे अ, या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवानं ही गाडी पूर्ण जळलेली नाही आहे. आपण बघू शकता हे पूर्ण गाडी. अ, आणि अ, आणखी मी तुम्हाला दोन गाड्या दाखवतो. अ, हे ये ही गाडी बघा, ही ॲक्टिवा गाडी आहे. अक्षरशः या गाडीची राख झालेली आहे. आपण बघू शकता, म्हणजे कुठलाही पार्ट या गाडीचा या ठिकाणी वाचलेला नाही आहे. संपूर्ण गाडी ही जळलेली आहे. या गाडीची सुद्धा किंमत जर बघितली आज एक ते सव्वा लाख रुपये या गाडीची किंमत आहे. आणि या ठिकाणी सुद्धा ही गाडी तुम्ही आपण मी तुम्हाला दाखवतो. अ, ही सुद्धा गाडी जी आहे ही सुद्धा मोठ्या प्रमाणात या गाडीचं सुद्धा अ, नुकसान झालेलं आहे. अ, आपण बघू शकता, अ, ही संपूर्ण गाडी, ह्या नंबर सुद्धा या गाडीचा नंबर दिसतो आहे, अ, दिसतो आहे एम एच चाळीस सी व्ही पंचवीस पंच्याहत्तर ह्या गाडीचा नंबर आहे. या गाडीची सुद्धा राख झालेली आहे. वर सुद्धा दाखवतो मी, या गाडीचा भडका जो आहे तो वर सुद्धा या ठिकाणी गेलेला आहे. हे घर बघू शकता तुम्ही या ठिकाणी, अ, संपूर्ण जे आहे इलेक्ट्रिक सुद्धा इथली डॅमेज झालेली आहे. एकंदरीतच जर समजा एखादा अ, झोपडं जर असतं तर त्या घराला सुद्धा आग लागली असती. हा असा एकदम निंदनीय जो प्रकार जो आहे तो वाडी शहरामध्ये घडलेला आहे. कुठंतरी या सामाजिक तत्वावर पोलिसांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे आणि अशा सा-, असामाजिक तत्वावर जे आहे मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहे. अ, कालची घटना घडलेली आहे, या चौकशीसाठी पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात झालेले आहे आणि पोलिसांकडूनच आम्हाला माहिती मिळ-, मिळाली आहे की जो कोणी या गा-, म्हणजे आरोपी आहे तो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आहे. पण नेमकं कोण आरोपी आहे, का जाळण्यात गाडी आलेली आहे, ते प्रत्यक्षदर्शी जे आहे ज्यांच्या गाड्या जाळण्यात आलेल्या आहे ते आमच्यासोबत तो परिवार आहे. काय ताई, काय नाव आहे तुमचं?
माझे निलिमा गजबे आहे. आणि मी
बरोबर, काय सांगाल हे या ठिकाणी या गाड्या जाळण्यात आल्या आहेत, तुमच्या गाड्या?
हो, ह्या माझ्या गाड्या आहेत. आणि एवढंच झाला की मी तो मुलगा अन्याय अन्न खूप अ, गंदा मुलगा होता. आणि
नाही नाही नाही, नेमकं, नेमकं मला हे सांगा, ह्या गाड्या का जाळण्यात आल्या आणि कोणी जाळण्यात आल्या,
हो तर ते हो सर, तर मी त्या मुलाला म्हटलं की बा ह्या वस्तीमध्ये सेंटी मानेराव आहे, तेवीस चोवीस वर्षाचा मुलगा आहे आणि मी अन्यायाविरुद्ध लढ हे आवाज उठवली म्हणून त्याला माझ्या राग आला आणि म्हणून त्यांनी माझ्या दोन तीनही गाड्या घरावर पेट्रोल पेट्रोल टाकून
कोण मुलगा आहे तो?
हम्म.
जाळून घेतले आणि म्हणत होता की मला तुलाच जाळायचा होता, पण तू मिळा.
बरं, ह्या कधी जाळल्या, किती वाजता जाळल्या?
हा रात्री एक ते दीड वाजेच्या दरम्यान जाळला त्यांनी.
तुम्ही रात्री दीड वाजता मग पोलिसांना फोन केला होता?
हो सर, आम्ही आग विझवली आणि नंतर पोलिसाला फोन केले.
रात्री पोलीस आले होते?
हो, रात्री दोन पोलीस आले होते आणि नंतर त्यांनी म्हटलं की तुम्ही लिखित द्या.
हम्म, हम्म.
नंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
हम्म, हम्म. दादा, तुम्ही काय तुम्ही काय सांगाल? तुमची गाडी आहे?
गाड्या माझ्या नावावरच आहे.
अच्छा, हे तुमचं घर आहे?
घर बी माझ्या सुरेंद्र गजबी आहे.
बरं.
तिन्ही गाड्या माझ्या अचानक पेट्रोल टाकून जाळलेल्या आहे.
हम्म, हम्म. घराची लाईन सुद्धा बंद पडली आहे, वरती सुद्धा आग लागली होती.
हा, आ- आज पुष्कळ पुष्कळ याच्याने आग होती. आम्ही ना पाणी टाकून त्याने आग बुजवली आहे.
हम्म, हम्म.
ना फायर ब्रिगेडची गाडी आली होती.
अच्छा, फायर ब्रिगेडची गाडी पण बोलावली तुम्ही?
अं, बरं ते हा, त्यांना बी अं, म- सहयोग केला आम्हाला गाडी उजवल्यामध्ये.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
अगर आम्ही बुजवलं नसतं तर आमच्या पूर्ण मकान जळलं असतं.
हम्म.
न मग मकान गोडाम आहे तर त्यांना बॅटरीचे गोडाम आहे.
अच्छा, बॅटरीची गोडाऊन पण बाजूला आहे का?
अं, हा, बाजूला ते आर एस बॅटरीवाल्याचे गोडाम आहे यांचे.
हम्म, हम्म, थांबा.
त्यांचे सोलारचे बी काम आहे त्यांचे.
हम्म, हम्म. हम्म. काय मागणी काय तुमची आता मग? हे तुमच्या गाड्या जळलेल्या आहे.
माझी आमची मागणी आहे हे की आमच्या गाड्या आम्हाला भरून अ, भेटल्या पाहिजे, कारण का आमच्या तर आम्ही तो पैदल झालो ना.
इन्शुरन्स आहे का गाड्यांचा?
गाड्याचे इन्शुरन्स आहे, पण तिन्ही गाड्याचे इन्शुरन्स आहे माझ्या.
हे अ, जे चारचाकी गाडी हे तुमची इंडिका कोणाची?
इंडिमा इंडिकाही माझी आहे.
इंडिका आहे तुमचीच आहे.
इंडिकाही माझी आहे, एव्हिटर माझी आहे ना बॅटरीवाली गाडी माझीच आहे.
हम्म.
तिन्ही गाड्या माझ्या आहे.
आणि कि- किरायदार सुद्धा आहे या ताई, तुम्ही इकडे या. तुम्ही तुम्ही काय काय सांगाल ह्या सगळ्या प्रकाराबद्दल?
रात्री मी दीड वाजे पाहिलो ना जी, हं, रात्री दीड वाजे बाथरूमला उठली तर मी म्हणजे हा कायचा झाक आहे म्हणून मला खेव आली.
हम्म. हम्म.
तर मी पाहिलो का हे डीपी पेटली. तर डीपी पेटल्यानंतर म्हटलं एवढा झाक झाला, तर मग मी दरवाजा खोलला आणि पाहतो खाली वाकून पाहिलो तर मला सगळा गोडाऊन पेटला दिसला पूर्ण. तसेच मी भेंबारलो, म्हणजे मला काही सुचलं नाही. तर मी यांच्या धावत धावत अंधारातच म्हणजे गेलो, मला शेक लाग.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.